रिक्षाचालकानं पैशांचं आमिष दाखवत लहान मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना अंबरनाथ शहरात घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नराधम रिक्षाचालकाला बेड्या ठोकल्या आहेत. शिवाजीनगरच्या गणपती मंदिर परिसरात राहणारा रिक्षाचालक चंद्रकांत पेडणेकर यानं त्याच परिसरात राहणाऱ्या ओळखीच्या दोन लहान मुलांना वीस रुपये देण्याचं आमिष दाखवत M I D C pipeline परिसरात नेलं आणि तिथं त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकाराबाबत मुलांनी घरी सांगताच मुलांच्या पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत पेडणेकर यांच्या विरोधात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी त्याच्यावर भारतीय दंडविधानच्या कलम तीनशे सत्याहत्तर सोबत बाल लैंगिक अत्याचार कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्या.
तर असं घडलेलं की माझा भाचा होता, त्याला एक रिक्षावाला होता, तो अशा लैंगिक शोषण करायचा त्यांना. एक महिना झाला त्याच्यावरती तो लैंगिक शोषण करायचा. तर त्या आमची अशी मागणी आहे की त्याला कठोर कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे. पोलिसांनी त्याच्यावर भरपूर कारवाई झाली आणि त्याला सजा खूप लागली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
I P C तीनशे सत्याहत्तरसह पोक्सो ॲक्टच्या विविध कलमांखाली रात्री गुन्हा दाखल केला. गुन्ह्यामध्ये आम्हाला पुरावे आढळून आल्याने आम्ही सदर आरोपी चंद्रकांत खंडू पेडणेकर याला अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.